हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. जनतेचा कौल महायुतीकडे. नेवासा नगरपंचायतीत डॉक्टर करणसिंग घुले पाटील यांचा विजय. नेवासा नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून या निकालाकडे सर्वच स्तरातून बारकाईने लक्ष लागले होते. अखेर निकाल हाती येताच भाजपा शिवसेना महायुतीला मोठे यश मिळाले आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर करणसिंग घुले पाटील हे नगराध्यक्षपदासाठी विजयी झाले आहेत. नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला दोन जागा, शिवसेना धनुष्यबाण पाच जागा तर क्रांतिकारी शेतकरी पक्षाला दहा जागांवर विजय मिळाला आहे. जनतेतून नगराध्यक्षपदाची निवड झाल्याने डॉक्टर करणसिंग घुले पाटील यांच्यावर सर्वच स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. विजयानंतर आज खोलेश्वर गणपती चौक इथून मोहिनीराज मंदिर आणि नेवासा परिसरात भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर घुले पाटील यांना शुभेच्छा दिल्या. या विजयी रॅलीमध्ये नेवासा तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, युवा नेते ऋषिकेश शेटे पाटील, अंकुशजी काळे, भाजप तालुकाध्यक्ष प्रतापराजे चिंधे पाटील तसेच निवडणूक प्रक्रियेच्या देखरेखीची जबाबदारी सांभाळणारे प्रभाकरजी काका शिंदे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ठोकशाही न्यूजसाठी नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब पिसाळ.
तालुक्याच्या सक्षम विकासासाठी नेवासकरांनी जी आपल्याला बहुमोलाची साथ दिली त्याबद्दल संपूर्ण नेवासकरांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आमदार विठ्ठलराव लंघे मित्र परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वतीनं आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. जय श्रीराम. विठ्ठलराव लंघे पाटलांचा, डॉक्टर करणसिंग घुलेंचा, भारतीय जनता पार्टीचा, शिवसेनेचा, जय श्रीराम.